मिरजेतील श्रीराम मंदिरमध्ये पत्रकारांनी सपत्नीक केले होम हवन. मिरजेतील तालुका क्रीडा संकुल येथे उभारण्यात आलेला श्रीराम मंदिरमध्ये पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आरती केली. तिसऱ्या दिवशी मिरजमधील पत्रकारांनी सपत्नीक होम हवन केले. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पुढाकाराने मिरजेत साकारलेल्या प्रति अयोध्येतील श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी आणि श्रीराम मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी रामभक्त गर्दी करत आहेत. आज पत्रकारांनी सपत्नीक होम हवन केले. यावेळी पत्रकार रवींद्र कांबळे, युवराज सोनवणे, धनंजय फाटक, विक्रांत लोंढे, मोहन वाटवे, सागर घाडगे, मल्हारी ओमासे, संजय माने, उदय रावळ, प्राध्यापक रवींद्र फडके, मिलिंद अग्रवाल, अभिजित अग्रवाल यांच्यासहित पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सपत्नीक होम हवन केले. त्यानंतर मंदिरात आरती करण्यात आली. राम मंदिर परिसरात आणि मंदिराच्या गाभाऱ्यात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. येथे भजन कीर्तन सुरू आहे.